मुंबईत सकाळी सात वाजेपर्यंत विविध ठिकाणी तीनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद. सखल भागात पाणी साचल्यानं जनजीवन विस्कळीत. संततधार पावसामुळे विस्कळीत झालेली मध्य रेल्वेची वाहतूक हळूहळू पूर्वपदावर. पुण्याकडे जाणाऱ्या आणि नाशिकहून मुंबईकडे येणाऱ्या काही एक्सप्रेस गाड्या रद्द, तर अडकून पडलेल्या लांब पल्ल्याच्या गाड्या धीम्या गतीने मार्गस्थ. मुंबई महानगरपालिकेच्या तसंच सरकारी आणि खाजगी शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी, तर मुंबई विद्यापीठाच्या आज होणाऱ्या परीक्षा येत्या तेरा जुलै रोजी. मुंबईतल्या नागरिकांनी आज गरज असेल तरच घराबाहेर पडावं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आवाहन. सर्व आपत्कालीन यंत्रणांना हाय अलर्टवर राहण्याचे निर्देश. कोकण आणि कोल्हापुरात मुसळधार पाऊस, जनजीवन विस्कळीत. कोल्हापुरात नद्यांच्या पातळीत झपाट्यानं वाढ, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात नदीकिनारी राहणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा. राज्यात अतिवृष्टीमुळे संभाव्य पूरपरिस्थिती हाताळण्यासाठी खबरदारी म्हणून राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या आठ तुकड्या ठिकठिकाणी तैनात. पंतप्रधान नरेंद्र मोदी रशिया आणि ऑस्ट्रेलियाच्या तीन दिवसीय दौऱ्यासाठी रवाना. बावीसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेत होणार सहभागी. नीट यूजी फेरपरीक्षा घेण्यासंदर्भातल्या याचिकेसह अन्य सव्वीस याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी. मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे विधानसभेचं कामकाज दुपारी एक वाजेपर्यंत तहकूब. आणि सर्व घटकांना न्याय देण्यासाठी सरकार झटत असताना विरोधकांकडून अपप्रचार केला जात असल्याची भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांची विधान परिषदेत टीका. नमस्कार.